नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे थोड्या वेगळ्या विषयावरती. राज्यकर्ते, राजकीय नेते, विविध पक्षांचे पदाधिकारी किंवा सत्तेतल्या विविध पदांवर काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अगदी सामान्य व्यक्तीसुद्धा यांच्या भोवती लोक कसे असावेत, त्यांच्या भोवतीचं जे आपण वर्तुळ म्हणतो ते कसं असावं, त्यांना सल्ला देणारं, त्यांच्याशी नेहमी चर्चा करणारं, सल्लामसलत करणारं, अडचणीच्या किंवा राजकीय प्रसंगामध्ये किंवा कुठल्याही अडचणीच्या प्रसंगामध्ये त्यांना मार्गदर्शन करणारे हे कसे असावेत याबद्दल महाभारतामध्ये एक फार सुंदर सुभाषित आहे. आपल्याला माहीत आहे की महाभारतामध्ये युद्ध निश्चित झालं, कौरव पांडवांचं जवळजवळ निश्चित व्हायला लागलेलं होतं. त्यावेळेला धृतराष्ट्र जो राजा होता हस्तिनापूरचा, त्यानं आपला प्रधानमंत्री आणि आपला भाऊसुद्धा विदुर यांना बोलवून घेतलं. विदुर हे अतिशय विद्वान आणि राजनीतिशास्त्रामध्ये अतिशय प्रवीण म्हणून फार प्रसिद्ध होते आणि ते योग्य सल्ला धृतराष्ट्राला द्यायचे. धृतराष्ट्राला काय वाटतं आहे, त्याला चांगलं वाटतं का वाईट वाटतं आपल्या सल्ल्यानं, ह्याचा ते कधी विचार करायचे नाहीत. आणि हे धृतराष्ट्राला सुद्धा माहीत होतं, म्हणून त्यानं विदुराला बोलवून घेतलं आणि म्हणलं, असा असा आता पेच प्रसंग निर्माण झालेला आहे, पांडव तर वाटणी मागायला लागलेले आहेत आपल्या राज्याची, दुर्योधन तर काही द्यायला तयार नाही, तर आता या अशा परिस्थितीमध्ये काय करावं? तेव्हा विदुरानं धृतराष्ट्राला असा सल्ला दिला. तो म्हणला, हे राजा, हे लक्षात ठेव की राजाच्या भोवती जे सल्लागार असतात किंवा जे स्वतःला सल्लागार समजतात, राज्यकर्त्यांच्या भोवती जे सल्लागार असतात आणि स्वतःला सल्लागार समजतात आणि आपल्या सल्ल्यानं राज्यकर्ते काम करतात असं ज्यांना वाटतं, त्यांनी एक नेहमी पथ्य पाळलं पाहिजे आणि राजानं सुद्धा प्रामुख्यानं पथ्य पाळलं पाहिजे. तर ते काय पथ्य आहे ते विदुराने एक त्याला श्लोकच सांगितला. एका श्लोकातच त्यानं मार्गदर्शन केलं विदुरानं धृतराष्ट्राला. विदुर असं म्हणाला, सुलभा पुरुषा राजन सततम प्रियवादिना अप्रियस च पथ्यस्य वक्ता श्रोताच दुर्लभा. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे राजा, राजाच्या भोवती नेहमी जे बोलणारे लोक असतात ते गोड बोलणारे तुला नेहमीच मिळतील, सतत भेटतात. सत्ताधाऱ्यांच्या भोवती, राज्यकर्त्यांच्या भोवती, नेत्यांच्या भोवती हे चांगलं छान छान बोलणारे लोक असतात. पण अप्रिय पण पथ्यकर, म्हणजेच अप्रिय पण हितकर असं बोलणारे लोक फार थोडे असतात आणि असे ऐकणारेही फार थोडे असतात.
याच्यावरनं आपल्याला असा बोध होतो की विदुरानं फार मोठं सत्य सांगितलेलं आहे. राज्यकर्त्यांना नेहमी असं वाटत असतं की नेहमी आपली स्तुतीच करणारे स्तुतीपाठक आपल्या भोवती असावेत. राजकीय नेत्यांना सुद्धा असं वाटत असतं की आपल्या भोवती नेहमी स्तुतीपाठक असावेत. त्यामुळं जर एखादा अडचणीच्या प्रसंगात असेल किंवा एखाद्या खरोखरच गंभीर प्रसंगामध्ये राज्यकर्त्यांना किंवा नेत्यांना जर जवळच्या त्याच्या मित्रांनी, त्याच्या सल्लागारांनी जर कटू पण सत्य असा सल्ला दिला तर त्यानं तो ऐकला पाहिजे, कारण तो सल्ला अंतिम हिताचा असतो हे त्यानं लक्षात ठेवलं पाहिजे, राज्यकर्त्यांना आणि राजकीय नेत्यांना सुद्धा. हेच जणू काही विदुरांना आपल्या ह्या वक्तव्यातून दाखवून द्यायचंय. अर्थात विदुरांनी सांगायचं आपलं काम केलं. धृतराष्ट्राला असं सांगितलं की पांडव हे शेवटी ह्या राज्याचे हक्कदार आहेत, त्यांना बोलवून घ्या आणि ते म्हणतात त्याप्रमाणे तडजोड करा, काय वाटणीचा विषय असेल तो संपवून टाका, अन्यथा युद्ध अटळ आहे. परंतु धृतराष्ट्रानं ते काही फार ऐकलं आहे विदुराचा हा सल्ला असं काही आपल्याला दिसत नाही. सुलभा पुरुषा राजन सततम प्रियवादिना अप्रियस्य च पथ्यस्य वक्ता श्रोताच दुर्लभा. हे खरोखरच विदुराचं एका बाजूचं म्हणणं खरं ठरलं की विदुरानं त्याला सत्य सांगितलं, पण ऐकणारा पण श्रोता हा फार दुर्मिळ असतो, हे विदुराचं विधान खरं ठरलं. धृतराष्ट्रानंही फारसं ऐकलं नाही, किंबहुना धृतराष्ट्रानं दुर्योधनाला सांगितलं असेल की असं करू नको बाबा, हे आपण मिटवूया, हे वाद नको, हे मोठं युद्ध होईल, आपल्या सगळ्या वंशाचा नाश होईल त्याच्यामध्ये, पण दुर्योधनानंही ऐकलं नाही. याच पद्धतीची अनेक सुभाषितं आपल्याला माहीत आहेत की महाभारतामध्ये आलेली आहेत, ती विदुरानं सांगितलेली आहेत राजनीतिशास्त्रामध्ये. स्वतः पितामह भीष्मानी सुद्धा असा उपदेश राजनीतिशास्त्राचा त्याच्यामध्ये केलेला आहे असं आपल्याला दिसेल. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये पण केला आहे आणि इतर वेळेला सुद्धा पांडवांना असेल किंवा कौरवांना सुद्धा असेल, त्यांनी अशा पद्धतीचा राजनीतीचा उपदेश केलेला आहे की जो तात्पुरता म्हणजे तात्कालिक बघायला गेलं तर कटू वाटेल, वाईट वाटेल, चांगला वाटणार नाही, कानाला गोड वाटणार नाही, पण अंतिमतः तो हिताचा आहे. रामायणाच्या अरण्यकांडामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा एक श्लोक किंबहुना हाच श्लोक त्याच्यामध्ये आलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रांना आज असा उपदेश करण्यात आलेला आहे. रावणाला सुद्धा असा उपदेश करण्यात आलेला आहे त्याच्या जवळच्यानी की सुलभा पुरुषा राजन सततम प्रियवादिना अप्रियस्य च पथ्यस्य वक्ता श्रोताच दुर्लभा. तर राज्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी या पद्धतीचं वर्तन केलं पाहिजे. खरोखरच आपल्या भोवतीचे सल्लागार हे आपल्याला योग्य सल्ला देत आहेत ना, याकडे अतिशय कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा अनेकदा अशा सल्लागारांच्यामुळे सुद्धा राज्यकर्ते किंवा राजकीय नेते, विविध पक्षांचे नेते सुद्धा अडचणीत येतात. हाच यातून मोठा बोध आपल्याला मिळतो. याकरता रामायण आणि महाभारत हे नेहमी आपण पाहायचं असतं. त्यातले एक हिस्ट्री म्हणून पाहतानाच आपण एक मार्गदर्शक ग्रंथ, अनेक अशा घटना महाभारतामध्ये आहेत आणि रामायणामध्ये आहेत की ज्या राजनीतिशास्त्राला पण उपयुक्त आहेत, संसाराला सुद्धा अत्यंत उपयुक्त आहेत आणि एकूणच सगळ्या जगाचा व्यवहार चालवण्यासाठी सुद्धा अशा अनेक कथा, अशा अनेक उपदेश महाभारतामध्ये सांगितलेले आहेत, रामायणामध्ये सांगितलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, खरोखरच असे सल्लागार राज्यकर्त्यांच्या भोवती आता आहेत का? आणि ते योग्य, कटू असला तरी योग्य असा सल्ला राज्यकर्त्यांना देतात का? आपणही याच्याबद्दल कमेंट करून आम्हाला सांगा. आणि आमचं हे रागरंग.com जे चॅनल आहे हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.